Jaybhim भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिल्ली येथील घरासमोर आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर आहे अलीगड रोडवर. जर तुम्हाला या घराकडे येण्यासाठी नवी दिल्ली मेट्रो स्टेशनहून तुम्हाला विधान भवन मेट्रो स्टेशनकडे यावं लागेल आणि विधान भवन मेट्रो स्टेशनच्या अगदी समोरच 2-3 मिनिटाच्या अंतरावरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे घर आहे. तर आता मी आलेलो आहे Ambedkar राष्ट्रीय स्मारक विधान भवन मेट्रो स्टेशनच्या जवळ आणि हे असं काही विधान भवन मेट्रो स्टेशन आहे, समोर पाहू शकता. आणि आता तुम्हाला या समोरच्या रस्त्याने जायचं आहे, फक्त 1-2 मिनिटाच्या समोरच तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर पाहण्यास मिळेल. आता आलेलं आहे मित्रांनो मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरासमोर आणि चला तुम्हाला आज दाखवतो मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर आतमधून कसं आहे, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनाचा शेवटचा श्वास घेतला असं हे दिल्लीतील त्यांचं घर आहे. सर्वप्रथम तुम्हाला गेटवर एंट्री करावं लागेल आणि एंट्री ही निःशुल्क आहे तुम्हाला आतमध्ये प्रवेश करण्यासाठी. माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, हा अशोक स्तंभ आहे. बाबासाहेबांचे 2-4 घर मी पाहिलेले आहेत, तिथं बाबासाहेबांचे जसे एंट्री करसाल तुम्ही घराच्या आतमध्ये तर तुम्हाला अशोक स्तंभ नक्कीच दिसेल. बाबासाहेबांचं जन्मगाव महूगाव असो किंवा आंबडवे गाव असो, जे की बाबासाहेबांचं मूळ गाव आहे, तिथं पण बाबासाहेबांचे घरासमोर अशोक स्तंभ तुम्हाला पाहण्यास मिळेल. या बाजूला तुम्हाला पार्किंगची व्यवस्था पण करून देण्यात आलेली आहे आणि जलपान व्यवस्थेची व्यवस्था पण इकडेच आहे. तर चला आता आतमधून तुम्हाला दाखवतो मी हे बाबासाहेबांचं घर कसं आहे, आतमधून कशा प्रकारे सजवण्यात आलेलं आहे. या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 280 वस्तू त्यांनी नित्य जीवनामध्ये वापरलेल्या ठेवलेल्या आहेत या घरामध्ये आणि जवळपास 190 त्यांच्या जीवनामधील जे प्रसंग घडलेले आहेत त्याच्या प्रतिमा, त्याचे फोटो पण या घरामध्ये आहेत आणि त्यांचे स्टॅच्यू पण आहेत, जे की त्यांनी संविधान निर्माण करताना त्यांचे रोजचे नित्याचे काही काम करताना किंवा पुस्तक वाचताना असे स्टॅच्यू पण तुम्हाला इथं पाहण्यास मिळतील. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे सर्वात जास्त प्रेम करायचे पुस्तकांवर, त्यांची संख्या पण त्यांनी 400 ते 500च्या जवळ पुस्तकं या घरामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला या घरामध्ये जेव्हा तुम्ही येसाल तर तुम्हाला हे सर्व काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाहण्यास मिळेल. जसेच तुम्ही घराच्या आतमध्ये एंट्री करसाल तुम्हाला समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहण्यास मिळेल. सुंदर असा पुतळा आहे आणि सुंदर असं घराची सजावट केलेली आहे या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक स्टॅच्यू तुम्हाला पाहायला मिळत असेल. हा स्टॅच्यू आहे संकल्पभूमीचा, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संकल्प घेतला होता की मी ज्या धर्मामध्ये जन्मलो, मी ज्या जातीमध्ये जन्मलो, तिथले रंजले गांजलेले लोक आहेत, ज्यांची अवस्था फार बिकट आहे, त्यांच्यासाठी मी या जीवनात काही ना काहीतरी करील. जेव्हा त्यांनी हा निर्धार घेतला होता तेव्हाचा हा स्टॅच्यू तुम्हाला पाहण्यास मिळेल. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बडोदे संस्थानात कामाला गेलते नोकरीसाठी, त्यावेळेस त्यांनी आपली जात लपवून एका पारशी कुटुंबाच्या इथं राहण्यासाठी गेलते. त्यावेळेस तर हा स्टॅच्यू बनवण्यात आलेला आहे आणि त्यावेळेस त्यांना त्या घरामध्ये राहू दिण्यात आलं नव्हतं. जेव्हा त्यांना कळालं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात ही महार आहे. समोरच्या स्टॅच्यूमध्ये पाहता तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरू हे संविधानावर स्वाक्षरी करताना तुम्हाला दिसत आहेत. त्यांच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल आणि इतर ते सदस्य आहेत उभे त्यांच्या पाठीमागं. येथे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 1949 सालच्या संविधान सभेमध्ये भाषण केलेले एक बोलका स्टॅच्यू पण तुम्हाला पाहावयास मिळेल, जो की AIच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार मांडले होते 1949च्या संविधानमधल्या सभेमधले, त्याचा पण स्टॅच्यू एक तुम्हाला इथं पाहावयास मिळेल. येथे तुम्हाला संविधानाच्या दोन प्रती पाहण्यास मिळतील, ज्या की ठेवलेल्या आहेत त्याच्या बंद बॉक्समध्ये.
समोर पाहू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजेंद्र प्रसाद यांना, त्या काळचे राष्ट्रपती यांना संविधान सुपूर्द करताना एकदम बोलके असे स्टॅच्यू इथं या बाबासाहेबांच्या घरामध्ये लावण्यात आलेले आहेत. 1956 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं होतं त्यावेळेसची ही सभा आहे आणि एकदम बोलकं असं चित्र तुम्हाला इथं पाहण्यास मिळेल. एकदम डिटेल टू डिटेल इथं माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. समोर पाहू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता सविता आंबेडकर आणि भंतेजी आणि त्यांच्यासमोर बसलेला बहुजन समाज. बाबासाहेबांच्या जीवनातील 5 मुख्य ठिकाण आहेत, ते तुम्हाला मी इथं दाखवतो. दीक्षाभूमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जन्मठिकाण महू व चैत्यभूमी जिथं त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि लंडनमधील त्यांचं राहतं घर जेव्हा ते लंडनला शिकायला गेले होते तेव्हा, आणि हे महापरिनिर्वाण झालेलं दिल्लीतील घर त्यांचं. आता समोर पाहू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे टेबलावर बसले आहेत, त्यांचं काम ते करीत आहेत पुस्तक लिहिण्याचं. आणि समोर तुम्हाला त्यांचं टाईपरायटर दिसत असेल, त्याचा पंखा दिसत असेल आणि मोबाईल फोन पण तुम्हाला इथं दिसत असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुत्रे पाळण्याची पण फार आवड होती आणि त्यांचा एक कुत्र्यापैकी एक समोर तुम्हाला एक छानसा कुत्रा दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वापरलेले सर्व काही वस्तू तुम्हाला इथं पाहण्यास मिळते. तर तुम्हाला आता बाहेरून दाखवतो मी गौतम बुद्धांच्या काही ध्यानस्थ करण्याच्या मुद्रा आहेत. इथं भरपूर अशा मुद्रा लावण्यात आलेल्या आहेत. एक्झिबिशनच्या बाहेरच्या साईडला, म्हणजे घराच्या थोडंसं बाहेरच्या साईडला खूप सुंदर असा परिसर आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम प्रसन्न असं वातावरण आहे. पुस्तक रूपानं बनवलेलं हे बाबासाहेबांचं घर फार सुंदर असं हे घर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिल्ली येथील, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनाचा शेवटचा श्वास घेतलेला आहे. आणि अशा घराला भेट मी दिलेली आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे घर कसं आहे तर दिल्लीला नक्कीच या आणि या घराला विशेष करून भेट द्या. तर मिळू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Jaybhim, नमो बुद्धाय.